नेते आणि माजी खासदार बळीराम जाधव साहेब हे आपल्याला संबोधतील.
आज विक्रमगड विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार सुनील भुसारा साहेब यांच्या प्रचारासाठी मंचावर उपस्थित असलेले सर्व पक्षीय मान्यवर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पक्षीय कार्यकर्ते, बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, आज खरं म्हणजे एवढा उशीर झाला, एवढ्या उन्हामध्ये आपण आपल्या माणसासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्व उपस्थितांना पहिल्यांदा धन्यवाद देतो. कारण आमच्यासारखी मंडळी ती स्टेजवर असते, परंतु उन्हामध्ये ताटकळत उपाशी तपाशी का होईना, परंतु आपल्या नेत्यासाठी, आपल्या पक्षासाठी, आपल्याला न्याय मिळण्यासाठी जी अहोरात्र मेहनत करणारी जी मंडळी आहे ती समोर बसलेली असते. मी सुनील भुसारा साहेबांच्या बद्दल बोलायचं झालं तर खरोखर
शंभर खुर्च्या पुढे आल्या.
त्यांनी पाच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्याच्यामुळं भुसारा साहेब आपल्याला निवडून येण्यामध्ये शंका अजिबात वाटत नाही. आणि त्याचं कारण म्हणजे असं की मी या जनतेला विचारतो, अरे कोण म्हणतो येणार नाही, अरे कोण म्हणतो येणार नाही? त्याचं कारण की या ठिकाणी विरोधी उमेदवारांबद्दल, विरोधी पक्षांबद्दल बरेच वक्त्यांचं बोलून झालेलं आहे. मी एवढंच सांगेन की दहा वर्ष भारतीय जनता पार्टीला सत्ता दिली आणि आता हे पंधरा वर्ष लागलं. या पंधरा वर्षामध्ये पहिल्याच वर्षी त्यांनी पंधरा लाख जाहीर केले, परंतु जाता जाता शेवटी त्यांना आता पंधराशे वर येऊन ठेपावं लागलं.
पंधरा लाखाची घोषणा केली, आम्ही गुंडशाही बंद करू, लोकांची दादागिरी बंद करू, भ्रष्टाचार बंद करू, ना खाऊंगा ना खाने दूंगा. अरे ये तो अकेला ही खाता है, फिर कहता है कि नहीं खाऊंगा और ना खाने दूंगा. स्वतःसाठी फक्त खातो, स्वतःची चार माणसं या देशामध्ये फक्त पैसेवाले झालेले आहेत. आपल्या देशामध्ये नोटबंदी केली, नोटबंदीमध्ये गोरगरीब जनतेचे जीव गेले बँकेच्या बाहेर उन्हातान्हात राहून, आणि त्या नोटबंदीचा फायदा आपल्या गोरगरिबांना किती झाला? त्यांनी सांगितलं होतं बाहेर देशातल्या स्विस बँकेतले पैसे आणून इथल्या गोरगरिबांना आम्ही वाटणार आहोत. अरे पैसे वाटायचे तर सोडून द्या, माझ्या या विभागातल्या गोरगरीब आदिवासी बांधवांचं हक्काचं काँग्रेसने दिलेलं आरक्षण हिरावून घेतलं. आज आमची आदिवासी मुलं शाळेपासून वंचित झाली, शिक्षणापासून वंचित झाली. अशा लोकांना आपण मतं देणार आहात का? अशा लोकांना मतं देऊन पुन्हा आपण आपलं विभागाचं वाटोळं करून घ्यायचंय का? तर आपण विचार केला पाहिजे की आपल्याला ज्या काँग्रेस सरकारने, इतिहास आहे की जेव्हापासून काँग्रेस सरकार होतं ते फक्त आपल्या गोरगरीब आणि आदिवासी बांधवांसाठी किंवा शेड्यूल कास्ट मागासवर्गीयांसाठी काँग्रेस सरकारने न्याय देण्याचा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी पवार साहेबांच्या बद्दल बोलायचं जर झालं तर खरोखरच शरद पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी जे केलं ते करण्यासाठी या भारत देशामध्ये पुन्हा नेता पैदा झालेला नाही आणि होणार नाही. पवार साहेबांच्या बद्दल आणि त्यांच्याबद्दल लोक म्हणतात की तुमचा पक्ष कुठे आहे? अरे पक्ष कुठे आहे? ज्या सावलीमध्ये तुम्ही वाढलात त्या सावलीमध्ये मोठे झालात आणि त्याच बापाला म्हणता तुझे माझे संबंध काय? बापाजवळ उत्तर नसतं, कारण तो मुलगा असतो. तीच पद्धत शिवसेनेची झाली. स्वर्गवासी बाळासाहेबांनी त्या काळामध्ये शिवसेना स्थापन केली. कोणीतरी येतो, शिवसेना तोडतो आणि तो देखील प्रश्न विचारतो, तुमचा आणि शिवसेनेचा संबंध काय? मित्रांनो, या ठिकाणी सांगतो की जर आपण वेळेत जागो जागे झालो नाही तर कोर्ट सुद्धा मॅनेज झालेलं आहे. या ठिकाणी मला तुम्ही तुम्हाला सांगितलं पाहिजे का या मोदी सरकारने त्या ठिकाणी माझे पोलीस बांधव आहेत ते देखील आपल्या आपल्या लोकांची दखल घेत नाहीत, हे या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे. आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा असेल तर एकमेव सुनील भुसारा साहेबांच्या माध्यमातून.